अमित भाऊ कडू आणि प्रतीक गुरव युवा उद्योजक आपला सन्मान होणार आहे. आणि कुस्ती लागते. आता बघा, कान निवेदकाक लावा, डोळं कुस्ती लावा. सुनीलांना ही दोन्ही पोरं जर हातात धरावं. ओंकार पाटील बा हात वरती दिसू दे. हा बघा, बारकाव्यानं कुस्तीचा इतिहास ऐका, खाते उतारा ऐका, 7-12 ऐका. दीपक कोरडे कुस्ती आत घ्या. आपल्या शिवधडीचं पोरग, ज्याच्या घराण्यात 200-300 वर्ष कुस्तीचा इतिहास आहे. जुन्या काळातील सुप्रसिद्ध पैलवान राजाराम पाटील यांचा तो नातू आणि डुबून ठाक लावलेला आहे, ठाक फिरोज शेख. बच गयो. टाळी वाजवा ना जरा, टाळी त्याच्यासाठी.
आपली कुस्ती लागत आहे.
इकडं कुस्ती लागते. पैलवान निलेश कुंभार हात वरती करा. निलेश कुंभार यांच्या वतीनं कुस्ती जोडून घ्या. दोन कुस्त्या निलेश भाऊ लय चांगल्या लागल्या, बघितलं तो भाग्यवान आहे. ह्या बाजूला पैलवान निलेश कुंभार हात वरती करावं, यांच्या वतीनं ती कुस्ती लागते. या बाजूला अमित भाऊ कडून प्रतीक गुरव उद्योजक. चला चला चला, जरा कुंभार वाजता तिथं फिरत राहा. दोन लय चांगल्या कुस्त्या लागलेल्या आहेत, लय चांगल्या. अरे वा, अरे वा.
राकेश कांबळे.
हो, सांगा, सांगा, हा, अगदी बरोबर.
राकेश कांबळे.
आणि तिकडं हो हलके बघा, कुस्ती शौकीनांना कुस्तीची नशा चढायला लागल्या, नशा. कुस्ती शौकीन जरा हात वरती करून सांगा लोक. अरे बापरे, निखिल माने, भोसले शाळा सांगली. छोट्या पैलवानांचा कर्दन काळ, तीचभर छाती पण सुपा एवढं काळीज आहे. धकटवाडीचं पोरग, शहाजी पवार नानांचा तो लाडका पट्टा आहे. तुम्ही युट्यूब जावा, फेसबुक जावा, इंस्टाग्राम जावा, सोशल मीडियाचा स्टार पैलवान निखिल मानेवरती मात्र कब्जा आहे. नाव त्याचं सौरभ मेटकरी. बामणीचा पैलवान आहे तो, बामणीचा, पंढरीच्या पांडुरंगासारखा सावळा दिसणारा. दोघांच्यासाठी टाळी वाजवावं जरा.
निलेश कुंभार यांच्या वतीनं बापा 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 बोबडे वस्तात फिरतरा. काही होऊ शकत, काहीही. डोंगरा एवढं नशीब आणि सोन्याचं पाय घेऊन जन्माला आलेला पैलवान म्हणजे निखिल माने, गाव धकटवाडी. नाही नाही नाही, काय होत नाही, काय होत नाही. जरा शांतता राखा ना बाकीची. त्या बाजूला मात्र तशीच कुस्ती. दीपक कोरडे तोंडात फिरवा. खऱ्या अर्थानं कुस्तीची नशा चढायला लागल्या, नशा. त्या बाजूला ओंकार पाटीलचा कब्जा. पहलवान आबासाहेब पाटलांचा चिरंजीव, सलग 2 वर्ष विद्यापीठ चॅम्पियन आहे. YB Patil अण्णांच्या मामांचा मुलगाच का हो? YB Patil अण्णा इथं आहेत उपस्थित, आमचे मार्गदर्शक. कुस्ती आत घ्या हनुमंतराव, ते ह्या बाजूला पुढे कुस्ती घ्या ओंकारची. मगाशी सांगितलं, स्वर्गीय राजाराम पाटलांचा तो नातू आहे, नातू दीपक भाऊ कुस्ती पुढे घेते. मल्लविद्या केंद्राचं पोरगा आहे. वडील काय करतात तर वडील मुंबईला हमाली करतात, हमाली ट्रान्सपोर्ट मध्ये. आणि हमाली करून हा ओंकार पाटील विद्यापीठ चॅम्पियन केलेला आहे. वडील आबासाहेब पाटील, आजोबा राजाराम पाटील आणि पाहुणा मात्र YB Patil. अख्खं खानदान पैलवान आहे. म्हणून जाईल तिथं सांगतोय.
राकेश कांबळे आपण
कुस्त्या बघा. इकडं मात्र निखिल मानेचा कब्जा. पौर्णिमे हो उठवून लावा जरा, शांत बघणार आणि नुसतं बघा की हो, का उठवून लावा आणि बसवून लावा? पंच आहेत ना, बघायचं काम करा ना तुम्ही. निखिल मानेचा मात्र कब्जा आहे. अरे वा, अरे वा, काय आहे कुस्ती शौकीनांना गणेश साहेब कुस्तीची नशा चढायला लागली बर का. नशा दोन प्रकारच्या, संध्याकाळची चढती सकाळची उतरते, ती नशा वेगळी, आणि अनंत कालापासून चालत आलेली कुस्तीची नशा आहे. काय कुस्त्या जोडल्या युवा पैलवान ग्रुप टाकवे. जरा पैलवान ग्रुपसाठी टाळी वाजवा, टाकवे ग्रुपसाठी टाळी वाजवा. थोडं खायचं पण चांगलं खायचं. निखिल मानेनं मात्र मगर मिट्टी घातलेली आहे. बऱ्याच वेळा सांगितलंय, छोटा पहलवान म्हणजे घराचा पाया असतोय, घराचं उद्याचं वैभव असतंय. जगेल बाळ तर फिटेल काळ. दसरा फिरण्याचा प्रयत्न सौरभ मेटकरी, बामणीचं पोरगा आहे, बामणीचं सांगोला तालुक्यातलं.
निखिलनं मात्र छातीचा बोजा पट्टीवरती टाकलेला आहे.
निखिल मानेची आक्रमक कुस्ती आणि खट्टा आणि काटा कुस्ती आपण बघतोय.
तिकडं फिरोज शेख मात्र म्हणतोय तुला काय करायचंय ते कर. आणि हाताची सांड काढली ओमकार पाटील ना. जरा साईडला सरका. पणुंबऱ्याचं पोरगा आपल्या पणुंबऱ्याचं शिवधडीचं. दीपक कोरडे कुस्ती आत तोंड फिरवाना. इथं इथं लावा मध्यभागी. हा स्वतः पंच म्हणून तिथं शहाजी बोबडे हात वरती करावं. तज्ञ पंचायत दसरंग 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 फिरण्याचा प्रयत्न. तिथंच बैठ्यात दुहेरी पटाला लागतो. टाळी वाजवा ना टाळी.
आज निखिल वरती बऱ्याच दिवसाने कब्जा घेतलेला आहे आणि मेटकरी पैलवान आहे.
छातीचा बोजा पाठीवरती आहे आणि निघून गेलेला आहे निखिल माने.
निखिल सुद्धा त्याच मोठ्या पैलवानांना लाजवेल अशी कुस्ती आहे.
यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा.
हा व्हिडिओ आपण क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनलवरती पाहताय.
भैरवनाथ देवाची यात्रा टाकव्याला आणि कुस्ती निलेश कुंभार हात वरती करावं यांच्या वतीनं पुरस्कृत आहे. निखिल माने आणि त्याच्यावर लढणारा सौरभ मेटकरे सांगोला तालुक्यातला बामणीचा पैलवान आहे. पंच मंडळी सतर्क राहा, माती घाला. काय निर्णय घेताय? काय निर्णय घेताय बघा.
पंचांनी या ठिकाणी स्वतः चांगली कुस्ती झाल्या म्हणून पैसे दिलेले.
हा कुस्ती बरोबरीत सुटलेले आहे. निखिल ऐक बाळा, हे निखिल, एका विजयानं कोण सिकंदर होत नाही आणि एका पराभवानं कोण फकीर होत नाही. रोज मैदान आहे, रोज.